एक नवीन प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, वास्तुशास्त्रावरती आमचा विश्वास नाही असा हा त्यांचा प्रश्न होता. मी त्यांना विचारलं की का बरं तुमचा वास्तुशास्त्रावरती विश्वास नाही, तर त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही वास्तुशास्त्रानुसार एका तज्ञाकडून घरामध्ये उपाय करून घेतले, जवळजवळ तीस हजार रुपये आम्ही खर्च केले तरी आमच्या समस्या सॉल्व्ह झाल्या नाही, कर्ज, आजारपण, भांडण सगळं तसंच सुरू आहेत, म्हणून आमचा वास्तुशास्त्रावरती विश्वास नाही. तर मी त्यांना काही प्रश्न विचारले, तुमच्या वास्तुतज्ञाने तुमच्या घराचा प्लॅन बनवून मार्गदर्शन केले होते का? तर त्यांचं असं उत्तर आलं की प्लॅन वगैरे काही बनवले नव्हते. ते म्हटल्याप्रमाणे तो व्यक्ती त्यांच्या घरी व्हिजिटसाठी गेला, त्याने घरामध्ये एक फेरफटका मारून मशनीच्या सहाय्याने काही एनर्जी चेक केल्या व तो म्हटला की तुमच्या ह्या दिशेला नकारात्मक ऊर्जा आहे, ह्या दिशेला सकारात्मक ऊर्जा आहे, या दिशेमुळे तुम्हाला प्रॉब्लेम होत आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा असे त्यांनी सांगितले. त्यांनीच आम्हाला उपाय सांगितले, खडे, पिरॅमिड, काही वस्तू त्यांनी आम्हाला इथे आपल्याला वापराव्या लागतील असे देखील सांगितले. प्लॅन नाही, काय नाही, आले, घर पाहिलं, दहा मिनिटं थोडंफार बोलले, वस्तू सांगितल्या, पैसे घेतले आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये निघूनही गेले. पहिल्यांदा त्यांनी आम्हाला वीस हजार रुपयाच्या वस्तू दिल्या. वस्तू बरोबर घेऊनच तो व्यक्ती घरी आमच्या आला होता. नंतर परत काही मार्गदर्शन त्यांनी केले का असे मी त्यांना विचारले. ते म्हटले काहीच नाही, आम्हीच त्यांना परत फोन केला होता, आम्हाला अजून चांगले रिझल्ट मिळतील असं बोलून त्या व्यक्तीने आम्हाला अजून दहा ते पंधरा हजार रुपयाचे प्रोडक्ट पुन्हा आम्हाला काही वस्तू आम्हाला काही त्यांनी दिल्या. दोन ते तीन दिवस थोडंफार आम्हाला बदल घरामध्ये वेगळा वाटला, परंतु आत्ता सध्या परिस्थिती पहिल्यासारखीच आहे. जसे घरामध्ये पहिले भांडणं वगैरे चालू होते ते समस्या अजूनही घरामध्ये आहे असे त्यांनी मला सांगितले. त्यांना मी विचारलं की मग आता तुम्हाला काय प्रश्न आहे? त्यांनी सांगितलं की आमचा वास्तुशास्त्रावरती आत्ता विश्वास नाही. मला फक्त एकच सांगा की वास्तुशास्त्र खरे आहे का, की ही फक्त लोकांना फसवण्यासाठी आयडिया वगैरे आहे? फक्त मला याबद्दल माहिती हवी आहे. मी त्यांना सांगितलं की वास्तुशास्त्र हे खरं आहे, पण वास्तुतज्ञ म्हणून जो व्यक्ती तुमच्याकडे आला होता, तुम्ही ज्या व्यक्तीला भेटले तो वास्तुतज्ञ नव्हता, तो खोटा व्यक्ती होता असंच मी म्हणेल. कारण खरा वास्तुतज्ञ हा सर्वप्रथम तुमच्याबरोबर तो सविस्तर चर्चा करतो, मग तो प्लॅन बनवतो, तो प्लॅन तो चेक करतो, तुमच्या समस्या त्या प्लॅनमध्ये बसत आहेत की नाही ते पाहतो, त्यानुसार तो तुम्हाला बदल सांगतो व कामाचे वारंवार तुमच्याकडून तो अपडेट घेत राहतो. काही बदल जे शक्य नसतात त्या बदलांवरती तो तुमच्याबरोबर सविस्तर चर्चा करून मग तुम्हाला उपाय सांगतो. उपाय म्हणजे एक प्रकारे तो तिथे एक बॅलन्स सिच्युएशन कशी निर्माण करता येईल याबद्दल तो तुमच्याबरोबर चर्चा करतो. म्हणजे आमची फसवणूक झाली आहे का, असा प्रश्न त्यांनी मला विचारला. मी त्यांना सांगितले की तुम्ही फसवणूक म्हणू शकता, परंतु मी असं म्हणेल की तुमच्या अज्ञानाचा, तुमच्या विश्वासाचा, तुमच्या गुंतलेल्या परिस्थितीचा त्या व्यक्तीने त्याच्या अनैतिक हेतूसाठी गैरफायदा घेतला आहे. त्याचा अनैतिक हेतू साध्य करण्यासाठी त्यांनी एक प्रकारे तुमचा वापर केला आहे असं मी म्हणेल. मग आम्ही यावर काय करू, असं त्यांनी मला पुन्हा प्रश्न विचारला. यावर मी त्यांना सांगितले की सर्वप्रथम तुम्ही कोणत्याही वास्तुतज्ञाकडे गेल्यानंतर तुमच्या समस्यांवरती सविस्तरपणे चर्चा करा, त्यानंतरच तुम्ही तुमच्या घराची व्हिजिट करा. त्यानंतर तो व्यक्ती घराचा संपूर्ण प्लॅन बनवेल. प्लॅन बनवल्यानंतर तो प्लॅन चेक करेल, तुमच्या समस्या त्या प्लॅनमध्ये मॅच होत आहेत का या सर्व गोष्टी तो पाहिल. पाहिल्यानंतरच मग तो तुम्हाला उपाय सांगू शकतो. कोणताही व्यक्ती तुम्हाला आधीच उपाय सांगू शकत नाही. उपाय हे एक प्रकारे नैसर्गिकच असतात, ज्यामध्ये तुम्ही वस्तूंची प्लेसमेंट चेंज करता व तुम्ही तुमचा वापर जो घरामध्ये करता त्या वापरामध्ये तुम्ही थोडाफार बदल करता. घरामध्ये काही थोडे रंग असतील जे चुकीच्या पद्धतीने दिले गेलेले असतील त्या रंगांमध्ये बदल करून आपण सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करतो. अशा पद्धतीचे उपाय तो तुम्हाला सांगेल. यामध्ये तुम्हाला तुमच्याच घरावरती एक प्रकारे खर्च करायचा आहे, बाकी तुम्हाला दुसरे काहीही करायचे नाही. तुम्ही तुमच्या घराचा जो अयोग्यरित्या वापर करत आहात तो वापर सकारात्मक दृष्टीने कसा करता येईल हे तुम्हाला तो वास्तुतज्ञ सांगतो. तो वस्तू विकत नाही, तो तुम्हाला फक्त आणि फक्त मार्गदर्शन करतो व तो मार्गदर्शनाचेच फक्त आणि फक्त पैसे घेतो. तुम्हाला वेळोवेळी तो मार्गदर्शन करत असतो, तो तुम्हाला वेळोवेळी रस्ता दाखवत असतो. जे आहे ते सत्य तो तुमच्या पुढे वारंवार मांडत असतो, असे मी त्यांना सांगितले. जर असं तुमच्याबरोबर घडलं असेल तर नक्कीच तुम्ही यातून जागे व्हा. जर तुम्ही देखील अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या वस्तू जर वापरल्या असतील तर त्या वस्तूंपासून, अशा वस्तू विकणाऱ्यांपासून सावध राहा. चुकीच्या पद्धतीने काम करणारे व्यक्ती आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि या व्यक्तींपासून तुम्ही फसवले जाणार नाहीत, यापासून सावध राहा आणि योग्य मार्गदर्शन निवडा व लोकांनाही योग्य मार्गदर्शन करा. धन्यवाद.